नमस्कार, मी आनंद गावडे. मी एक अशी माहिती घेऊन आलो आहे की रेशन कार्डवरती महिलांना साडी भेटणार आहे, ते पण फ्रीमध्ये. प्रत्येक महिन्याला एक साडी भेटणार आहे. त्याचा GR पण सरकारने पाठवला आहे. ते GR तुम्ही समोर दाखवणार आहे मी, कशा प्रकारे GR आहे ते थोडं वाचून दाखवणार आहे, थोडक्यात देणार माहिती सांगणार आहे मी कशा प्रकारे काय आहे ते. म्हणजे महिलांसाठी चांगलीच गोष्ट आहे, कारण की भरपूर महिलांना साडीचा शौक आहे नवीन नवीन घ्यायचा. ते आपण GR वाचून तुम्हाला दाखवणार आहे मी. जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर तुम्हाला GR वाचून दाखवतो मी तुम्हाला. मी इथं माझ्या बाजूला स्क्रीन दिसेल बाजूला बघा, पहिला वरती काय लिहिलं इथं, राज्यातील अंत्योदय शिधापत्रिका धारक प्रत्येक कुटुंबात दरवर्षी एक साडी मोफत उपलब्ध करण्याची Captive Market Yojana सुरू करण्याबाबत. आता हे कोणी केले, महाराष्ट्र शासनाने चालू केलेलं आहे. हे जी GR कधी निघाला आहे, 10 नोव्हेंबर 2023 साली निघाला. म्हणजे वर्षात तुम्हाला एक साडी भेटणार आहे. आता कितीची आहे ते आपल्याला काय माहीत नाही, पण भेटणार आहे. आता सध्या तरी आता ही लोकांनी दिलेलं आहे. तर बघा, शासन निर्णय सरकार पणत व वस्त्रोद्योग विभाग. आता हे कोण चालू, मुंबईमधून आलेलं आहे आपल्या इथं. हे थोडी थोडक्यात माहिती सांगणार आहे मी. योजनेचा कालावधी आहे 2023 ते 2028, म्हणजे तुम्हाला 5 वर्षामध्ये 5 साड्या भेटणार आहेत, अशी यांची स्कीम आहे. तर राज्यातील अत्यंत शिधाधारक असलेल्या कुटुंबांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. अन्न, नागरिक पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने दिलेल्या आकडेनुसार दिनांक 31 डिसेंबर 2022 पर्यंत राज्यात अंत्योदय शिधापत्रकधारक कुटुंबियांची संख्या 24,58,747 इतकी आहे. म्हणजे एवढ्या जणांना ते साड्या देणार आहेत. आता ही माहिती तुम्हाला फक्त रेशन दुकानाला देईल, तुम्हाला काय कसं करायचं आहे, कधी चालू होणार आहे ते त्यांनाच माहीत असणार आहे. आणि कोणी चालू केले, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी चालू केलेलं आहे. भरपूर त्यांची नावे यावरती आहेत, नंतर नावं मी काय घेणार नाही, पण तुम्ही एकदा खात्री करून घ्या की रेशन दुकानावर गेल्यावरती त्यांना म्हणावं असा असा एक GR आला आहे, ते तुम्हाला सगळं सविस्तर माहिती सांगतील. एक तुम्हाला फॉर्म देईल भरायला, ते फॉर्म तुम्ही भरून घ्या. काय, कारण महिलांची चांदीच होणार आहे ह्याच्यामध्ये. काय साडी भेटते म्हटल्यावरती लगेच महिला खुश होतील, म्हणजे महिलांचा प्रश्न आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय शिवराय.